गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन. हो.
आमचा रस्ता आहे. ए, बाजूला.
जामनेर तालुक्यातील लिहातांडा येथे भंडाऱ्यानिमित्त गिरीश महाजन आले असता गेल्या 30 वर्षांपासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत, तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरवस्था का, असे विचारले असता मंत्री महोदयांनी ग्रामस्थांच्या प्रश्नांचे उत्तर न देता तेथून पळ काढला. सध्या जामनेर तालुक्यात एकच चर्चा पसरली आहे.
आमचा रस्ता आहे. ए, बाजूला.